बेडीसगाव येथील ग्रामपंचायत कार्यालय लोकार्पण सोहळा संपन्न. बेडीसगाव येथील नवीन ग्रामपंचायत इमारतीचे लोकार्पण आज भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश balyamama Mhatre व जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र विशे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. रवींद्र खाडे यांनी प्रस्तावना मांडताना गावातील समस्यांचा पाढा वाचला. जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र विशे यांच्या विशेष प्रयत्नाने सदर इमारत मंजूर झाल्यामुळे त्यांचे देखील ग्रामस्थांच्या वतीने आभार मानण्यात आले. यावेळी शिवसेना उपतालुका प्रमुख बाळू वरकुटे, नंदकुमार मोगरे, विकास गगे, बाळकृष्ण विशे, दीपक लकडे, शिवाजी दिनकर, ग्रामसेवक सचिन बुळे, विनायक सापळे, स्वप्नील मेरे, रवींद्र खाडे, लक्ष्मण भोईर, मुकेश विशे, पत्रकार दिलीप वरकुटे, दिनेश कांबळे, विठ्ठल दारवणे, रमेश हरड, पोलीस पाटील प्रगती विशे तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ, महिला उपस्थित होते.